हे पहा, कुठलंही आमचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबाच्या गटाचा एकही उमेदवार विड्रॉल किंवा कुठल्या यांच्या बळीला भूलतापाला बळी पडलेला नाही आहे किंवा यांच्या दबावतंत्राला बळी पडलेला नाही आहे. आमचे सगळ्याला सगळे उमेदवार आमचे जशाला तसे आहेत. आणि दुसरे जे आमचे तीन प्रकार हे झालेले होते दबावतंत्राखाली त्यांच्यावर आक्षेप घेण्यात घेण्यात आलेला होता, ते आमच्या कोर्टात चालू आहे आणि तिन्हीच्या तिन्ही उमेदवार आमचे सोमवारी त्यांचा त्यांना न्याय मिळेल आणि ते आमचे जशाल तसे उमेदवार राहतील. राहिला प्रश्न एक, यांची जी जागा निवडून आलेली आहे ती जागा आहे आम्ही उबाठा सेनेला आधी दिलेली होती, पण त्यांनी आमच्याबरोबर युती शेवटच्या क्षणाला तोडली आणि त्यांच्यातले एक उमेदवार जाऊन ती जागा मोकळी राहिलेली आहे.
नेमकं कोणत्या कोणत्या प्रभागात हे चित्र होतं? प्रभाग.
हो का, प्रभाग क्रमांक तीन, अकरा आणि नऊ ह्या जशाल तसे प्रभाग आमचे कोर्ट मॅटर चालू आहे आणि सोमवारी त्याचा निर्णय लागेल, पण ते तिन्हीला तिन्ही आमचे जशाल तसे उमेदवार राहतील, ह्याच्यात कुठली शंका नाही आहे.